नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण सर्व स्वामी भक्त हेच म्हणतो की स्वामींनी माझे सर्व काही ठरवलेले आहे. स्वामी आपले सर्व काही पाहतात आणि संकटातून बाहेर काढतात. हे खरे आहे, पण त्याची दुसरी बाजू समजून घेणे तितकेच गरजेचे आहे. स्वामी आपल्याला दिशा देतात, योग्य विचार देतात आणि मार्गदर्शन करतात, पण त्या मार्गावर पाऊल टाकायचे, प्रयत्न करायचे आणि श्रद्धेने टिकून राहायचे काम आपलेच असते. स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात, पण त्यातले खड्डे, चढ उतार हे सगळे पार करायचे काम आपल्या श्रमांवर, श्रद्धेवर आणि धैर्यावर अवलंबून असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात, पण त्या मार्गावर चालायचे काम आपल्यालाच कसे करावे लागते. स्वामी आपले मार्गदर्शक आहेत, चालणारे आपण आहोत. स्वामी आपल्याला योग्य दिशा दाखवतात. ते आपल्या जीवनामध्ये विचार, निर्णय आणि कृती यासाठी प्रेरणा देतात. स्वामींच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला योग्य आणि अयोग्य ओळखायला मदत होते, पण त्या दिशेने चालायचे, पाऊल उचलायचे आणि प्रयत्न करायचे काम मात्र आपलेच असते. स्वामी आपल्याला आधार देतात, पण पुढे जाण्याचे धैर्य आपणच दाखवायचे असते. स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात आणि आपण त्या मार्गावर अनुभव घेत वाढत राहतो. यातूनच आपला आत्मविश्वास आणि श्रद्धा दोन्हीही मजबूत होत जातात. प्रत्येक माणसाला स्वतःचे कर्म करायचे असते. आपला संघर्ष, आपले निर्णय आणि आपले अनुभव हेच आपल्या वाढीचे साधन असतात. जर सगळे स्वामींनीच केले असते तर आपण शिकणार काय? स्वामी आपल्यासोबत नक्की असतात, पण ते आपल्या जागी चालत नाहीत. म्हणूनच स्वामींचे मार्गदर्शन ओळखून आपल्यालाच त्या मार्गावर चालायचे काम करायचे असते. श्रद्धा आणि कृती दोन्हीही आवश्यक असतात. श्रद्धा म्हणजे स्वामींवरचा विश्वास आणि कृती म्हणजे त्याचा पुरावा. केवळ स्वामींवर श्रद्धा ठेवून बसणे पुरेसे नाही. आपण कृती केली, प्रयत्न केले तरच ती श्रद्धा जिवंत राहते. फक्त श्रद्धा ठेवून बसणे पुरेसे नसते आणि केवळ कृती करून श्रद्धा विसरणेही चुकीचे असते. या दोन्ही गोष्टी जेव्हा एकत्र असतील तेव्हाच त्याचा परिणाम मिळतो. श्रद्धा मनाला स्थैर्य देते आणि कृती त्या श्रद्धेला दिशा देते. स्वामींवर विश्वास ठेवणे म्हणजे फक्त त्यांचे नाव घेणे नसते, तर त्यांच्या शिकवणीनुसार प्रयत्न करणेही असते. स्वामी दिशा दाखवतात, पण पुढे चालायचे पाऊल आपणच टाकायचे असते. म्हणूनच श्रद्धा आणि कृती या दोन्ही गोष्टी एकत्र असतील तेव्हा जीवनामध्ये बदल घडतो आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव खऱ्या अर्थाने मिळतो. स्वामींचे मार्गदर्शन ओळखायला शिकायचे असते. स्वामी नेहमी आपल्या भक्तांना मार्ग दाखवत असतात. कधी संकेतामधून, कधी परिस्थितीतून, कधी अंतर्मनातून संवाद साधतात. कधी एखादी गोष्ट वारंवार अडते, कधी काही अचानक सोपे होऊन जाते किंवा मनामध्ये एखादा विचार सतत येत राहतो.
ही सगळी स्वामींच्या मार्गदर्शनाची चिन्हे असतात. फरक एवढाच असतो की आपण ते ओळखायला शिकायचे असते. जो भक्त मन शांत ठेवून स्वामींच्या संकेतांकडे लक्ष देतो तो स्वामींचे खरे मार्गदर्शन समजतो आणि योग्य पावले उचलतो. स्वामींचे मार्गदर्शन म्हणजे एक प्रकाश किरणच असतो जो समोरचा मार्ग स्पष्टपणे दाखवतो, पण चालण्याचे धैर्य आपल्याला जागवावे लागते. म्हणूनच लक्षात ठेवा की स्वामी दिशा देतात, पण निर्णय आणि कृती आपली जबाबदारी असते. स्वामींवरचा विश्वास म्हणजे जागरूक विश्वास. स्वामींवर विश्वास ठेवणे म्हणजे सगळे त्यांच्या हवाली करून फक्त बसून राहणे नसते, तर त्यांच्या मार्गदर्शनावर चालण्याचे धैर्य दाखवणे असते. खरी भक्ती म्हणजे जागरूक विश्वास. श्रद्धा अशी असावी की स्वामी माझ्या मागे आहेत म्हणून मी निडरपणे पुढे जाईन. आपण ज्या वेळेला कृती करतो तेव्हा त्या कृतीमध्ये स्वामींची ऊर्जा आपोआप मिसळते. तेव्हा आपल्या कामातील अडथळे कमी होतात, योग्य लोक भेटतात आणि संधी निर्माण होतात. पण हे तेव्हाच घडते जेव्हा आपण पुढचे पाऊल टाकतो. फक्त स्वामीच सर्व करतील असा विश्वास माणसाला निष्क्रिय बनवतो, पण जागरूक विश्वास त्याला कृतिशील बनवतो. स्वामी आपल्याला शक्ती देतात, पण ती वापरणे आपल्यावर अवलंबून असते. विश्वास म्हणजे थांबणे नसते, तर पुढे जाण्याची प्रेरणा असते. जो भक्त जागरूक विश्वास ठेवतो तो अडथळ्यांना घाबरत नाही, कारण त्याला माहिती असते की स्वामींचे मार्गदर्शन नेहमी त्याच्यासोबत आहे आणि प्रत्येक पावलावर ते त्याला योग्य दिशा दाखवत आहेत. म्हणूनच नेहमी स्वामींवर विश्वास ठेवून पुढे चालत राहावे. स्वामींनी दाखवलेल्या मार्गावर संकटे जरी आली तरी थांबू नये. स्वामींनी दाखवलेला मार्ग नेहमी सोपा नसतो, तो चढ उतारांनी, परीक्षा आणि संकटांनी भरलेला असतो. पण लक्षात ठेवावे की स्वामी आपल्याला दिशा दाखवतात, पण चालायचे काम आपलेच असते. म्हणूनच संकटे आली की थांबायचे नाही, कारण तीच आपल्या श्रद्धेची खरी परीक्षा असते. जेव्हा परिस्थिती अवघड होते तेव्हा स्वामी आपल्याला सोडत नाहीत, ते फक्त आपली ताकद तपासत असतात. जर आपण त्या क्षणी हार मानली तर मार्ग अर्धवट राहतो, पण जर आपण धैर्याने पुढे गेलो तर स्वामींची कृपा अधिक घट्ट होते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की संकटे म्हणजे अडथळे नसतात, तर ती शिकवण असते. संकटे आपल्याला मजबूत बनवतात आणि आपल्या श्रद्धेला गती देतात. जो भक्त संकटांवर मात करून पुढे चालत राहतो तो स्वामींच्या मार्गावर खऱ्या अर्थाने प्रगती करतो. आपल्या मनावर विजय मिळवणे हा स्वामींचा खरा मार्ग असतो. स्वामींच्या मार्गावर चालताना सर्वात मोठे युद्ध आपल्या मनावर विजय मिळवण्याचेच असते. काही वेळा अडथळे हे बाहेरून जास्त नसतात, पण मनातून निर्माण होतात. आपले मनच म्हणते की मी करू शकत नाही, मला भीती वाटते, हे माझ्याकडून होणार नाही, असे मनाचे खेळ असतात. जो मनावर नियंत्रण ठेवू शकतो तोच आयुष्यावर नियंत्रण ठेवतो. श्रद्धा आणि सकारात्मक विचारांनी मन स्थिर ठेवले तर कोणतीही अडचण मोठी राहत नाही.
जेव्हा मन शांत आणि निश्चयी असते तेव्हा स्वामींचे मार्गदर्शन स्पष्ट दिसते. मनावर विजय म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणे की स्वामी माझ्यासोबत आहेत आणि मी योग्य मार्गावर चालत आहे. हा आत्मविश्वासच स्वामींच्या कृपेचा खरा अनुभव घडवतो. स्वामी आपल्याला दिशा देतात, पण मनच अनेक वेळेला भीती, शंका आणि आळस निर्माण करते. म्हणूनच स्वामींच्या मार्गावर चालताना मन शांत आणि श्रद्धा ठाम ठेवणे आवश्यक आहे. जो मनावर नियंत्रण ठेवू शकतो तो स्वामींच्या मार्गावर स्थिर राहू शकतो आणि जो स्थिर राहतो त्याचे जीवनच बदलते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की स्वामी आपल्याला विचार करायला लावतात, योग्य निर्णय घ्यायला शिकवतात आणि स्वतःवर विश्वास ठेवायला प्रेरणा देतात. स्वामींचे कार्य फक्त दिशा दाखवण्यापुरते मर्यादित नसते, तर ते आपल्याला आत्मविश्वास आणि जबाबदारीची जाणीव देतात. आपली प्रगती ही आपल्या प्रयत्नांवर ठरते. स्वामी प्रेरणा देतात, पण ती कृतीमध्ये उतरवणे आपल्यावर अवलंबून असते. म्हणूनच अडचणी, अपयश किंवा थकवा आला तरी थांबू नये. जो माणूस स्वामींवर श्रद्धा ठेवून कृती करतो त्याचे आयुष्य स्थिर आणि संतुलित होते. खरे यश तेव्हाच मिळते जेव्हा आपण स्वामींनी दाखवलेल्या दिशेने शांतपणे, सातत्याने आणि विश्वासाने चालत राहतो. स्वामी आपल्याला नक्कीच मार्ग दाखवतात, ते दिशा देतात, संकेत देतात, पण त्या दिशेने चालणे, प्रयत्न करणे आणि शेवटपर्यंत टिकून राहणे हे आपले काम आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात, पण त्या मार्गावर चालायचे काम आपल्यालाच कसे करावे लागते. आजपासून छोट्या गोष्टीतून सुरुवात करा. जिथे तुम्हाला योग्य वाटते तिथे कृती करा. स्वामींवर विश्वास ठेवा, पण स्वतः जबाबदारी घ्या. स्वामींचे मार्गदर्शन नेहमी मिळते, म्हणून थांबू नका. श्रद्धेने आणि धैर्याने पुढे चालत राहा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.